इथं moregao शिवारात.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण moregao, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे एक अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहोत की जे स्वतः कृषी पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना ते एक मार्गदर्शन करतात. कृषी विभागाच्या विविध शेतीशाळा असतील, शेतकरी प्रशिक्षण असतील, यामध्ये त्यांचा आवर्जून सहभाग राहतो आणि त्यांची स्वतःची शेती कशी आहे हे आपण आज प्रत्यक्ष या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रभाकरराव chavhal, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुमच्या शेतीमध्ये आता तुम्ही हे जे पीक घेतलेलं आहे, म्हणजे आंतरपीक, मुख्य पीक टरबूज, त्यामध्ये मिरची आणि मल्चिंग केलेली आहे. तर थोडंसं शेतकरी बांधवांना याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करा की कशा पद्धतीनं तुम्ही पीक रचना केलेली आहे आणि यापासून तुम्हाला किती खर्च आला, काय फायदा आला आणि दोन पिकाचा अनुभव कसा आहे तुमचा.
तर शेतकरी बंधूंनो, पाहायला गेलं तर आम्ही ही मिरची पाहता तर मिरची ही म्हणजे निखुळी लागवड नसून ती आम्ही या मिरची पिकामध्ये सुरुवातीला टरबूज पिकाची लागवड केली होती. तर लागवड करायचा उद्देश असाच की दरवर्षी आम्ही ऑफ सीझनमध्ये टरबूज या पिकाची लागवड करत असतो. तर लागवड करत असतो तर लागवड करायच्या टायमाला आम्ही फक्त आपण दसरा ज्या पिरियडला येते, म्हणजे दसऱ्याचे जे उपवास येतात आपले शिवरात्रीचे, आपलं नवरात्राचे जे उपवास येतात, त्या उपवासासाठी आम्ही ह्या टरबूज या पिकाची निवड केली होती. तर लागवड करताना आम्ही एकाच बेडवरती, तर काय पावसाळ्यात काय राहते की टरबूज घ्यायचं म्हणलं की रिक्स राहते, कारण कसं सेटिंगच्या टायमाला पाऊस आला त्या टायमाला मधमाशी नसती. सेटिंगच्या टायमाला पाऊस आला तर त्यावेळेस फुलामधील परागकण वाहून जाऊन त्या ठिकाणी आपल्याला फळधारणा क्षमता खूप कमी दिसते. तर याला मात करण्यासाठी तर आम्ही याला पुन्हा पर्याय निवडला की टरबूज आणि मिरची या दोन पिकाची लागवड करायचा निर्णय घेतला. तर लागवड करताना पण काय निर्णय घेतला की बाबा एखाद्या वेळेस मिरची पण लावू आपण, पण त्या टायमाला बाय चान्स मिरचीला भाव नसला तर आपल्याला मजुरा करून तोडायलासुद्धा फार अवघड जातं. तर मग निर्णय घेताना असा लागवड केला की आपल्याला ज्यावेळेस भाव भेटेल त्या टायमाला आपण हिरवी तोडायची आणि ज्यावेळेस भाव नसला त्यावेळेस आपण लाल करून मार्केटला विकायची. त्या अशा पद्धतीचे नियोजन करताना आम्ही एक 5 ऑगस्ट रोजी एक मल्चिंग पेपरवरती 5 फुटावरती बेडवरून त्या बेडमध्ये,
आता हे अंतर किती आहे आणि कशा पद्धतीने आहे लागवड?
आता तुम्ही अंतर हे पाहता, दोन ओळीमधील अंतर हे 5 फूट आहे.
5 फूट आहे. ओके.
हां, तर 5 फुटामध्ये आम्ही काय केलं, यामध्ये आपण चांगला कुजलाल शेणखत, नंतर सुपर फॉस्फेट, नंतर DAP, नंतर सूक्ष्म अन्नद्रव्य, निंबोळी पेंड, या सगळं मिश्रित खत बेसल डोस आम्ही हा बेडमध्ये भरला. बेडमध्ये भरल्यानंतर यावरती मल्चिंग आथरून घेतली. मल्चिंग आथरल्यानंतर छिद्र पाडताना एक साईड आधी पूर्ण छिद्राची होल पाडून घेतली मल्चिंगवरती, नंतर दुसरी साईड पाडताना दोन जे आपण होल पाडलेत, छिद्र पाडलेत, त्या दोन होलच्या छिद्राच्या समोर एक म्हणजे क्रॉसमध्ये एक पुन्हा आणखी एक छिद्र टाकलं. अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर एक साईड आम्ही लागवड आम्ही टरबूजाची लागवड केली, बिया लावून लागवड केली व दुसऱ्या जी साईड आहे, बाजू आहे, त्या ठिकाणी आम्ही एक टरबूज लागवड झाल्यानंतर म्हणजे टरबूजाचं म्हणजे उगवण क्षमता झाल्यानंतर हां
म्हणजे अगोदर टरबूज लागवड केली आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी मिरचीचं रोप लावलं?
मिरचीची रोप आम्ही जवळपास एक 15 दिवसानंतर लावलो. कारण की कसं त्याला काय काय होतंय की आपण समज मिरची आणि टरबूज हे दोन्ही पिकं समज सोबत लावले तर काय होतंय, टरबूज निघायला एक 7-8 दिवस लागतात आणि मिरची तोड मग काय होतंय, मग मिरची झाड तयार असते, तयार झालेलं तर मग काय ते अन्न जे अन्नाची स्पर्धा आहे ती स्पर्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
बरं, टरबूज लागवड झाली. हो हो,
तर मिरची सुरुवातीला लावण्यात आली तर काय होतं की मिरचीची फास्ट म्हणजे जास्त प्रमाणात वाढ होते, पाहिजे तसं आपल्या टरबूज वेलाची वाढ होताना दिसत नाही.
बरं, अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही केलेले आहे. तर आम्हाला थोडंसं याच्यातलं अर्थशास्त्र सांगा, त्यामध्ये तुम्हाला एकंदरीत किती खर्च आला आणि किती उत्पादन निघालं. त्याचबरोबर आता तुमची ही जी मिरची आहे, आता तुमची मिरची तोडणी सुरू आहे, तुम्ही एक लाल मिरची म्हणून ही एक सुकी मिरची म्हणतो आपण ती विकत आहात, तर याचं थोडंसं अर्थशास्त्र समजून सांगा मला.
तर तोडणी सुरू आहे. हां, तर असं प्रकारे चांगल्या प्रकारे नियोजन केल्यानंतर तर आम्हाला मल्चिंग नंतर टरबुजाचे बियाणं व जवळपास मिरचीचे रोपं जवळपास एक 70 ते 80 हजार रुपयापर्यंत आम्हाला या एकरसाठी खर्च आला होता.
खर्च आलेला आहे,
तर कारण की कसं ऑफ सीझन म्हटलं की थोडा 1-2 पैसे शिल्लकच आपला खर्च करावा लागते शेतीसाठी आणि मिळणारं उत्पादन कमी असलं तरी भाव चांगला सीझनपेक्षा एक चांगल्या प्रकारे दुपटीचा फरक भाव फरक भेटतो.
बरोबर. म्हणजे किती उत्पादन निघालं टरबूजाचं तुम्हाला याच्यामध्ये?
आता टरबुजाचं सरासरी मला ह्या प्लॉटमध्ये एकरभरमध्ये एक 7,000 बियाणं बसलं होतं टरबुजाचं.
बरं
तर सेटिंगच्या टायमाला पाऊस असल्यामुळं थोडं मला म्हणजे थोडं नुकसान झालं, पण त्या टायमाला पण मधमाशी नव्हती.
बरं
त्या टायमाला मी त्यावेळेस मी आपलं मधमाशाच्या पेट्या मागून मागून मधमाशे करून चांगल्या प्रकारे सेटिंग करून घेतली.
बरं बरं,
तर असं असतानासुद्धा मला ह्या ऑफ सीझन प्लॉटमध्ये एका एकर क्षेत्रामध्ये एक 16 टन उत्पादन टरबुजाचं मिळालं.
खूप छान, खूप छान. बरं, तेव्हा भाव चांगला भेटला असेल तुम्हाला.
आणि हां, त्यावेळेस मला ह्या 16 टन उत्पादनाला एक 16 रुपये 50 पैसे प्रति किलोनं इतका असा दर भेटला होता.
छान. आता मिरची जी आहे, आता ही जी वाळलेली मिरची आहे ही तुम्ही कुठं विकता आणि म्हणजे उत्पादन किती निघतं याचं सरासरी, किती दिवसाला तोडा होता त्याचं?
हां, आता त्यानंतर टरबूज गेल्यानंतर आम्ही काय केलं, आपलं टरबूज पीक गेल्यानंतर आम्ही पहिले टरबूजातले वेल काढून घेतले. काढून घेतल्यानंतर याच्यात आंतर मशागत करून घेतली चांगल्या प्रकारे. त्यानंतर मिरची हे पीक सरासरी लावलीनंतर एक 60 ते 65 दिवसाला सुरू होतं. म्हणजे टरबूज आपलं संपणं आणि मिरचीचा तोडा टरबूज संपल्यानंतर एक 15 दिवसाला मिरचीचा तोडा सुरू झाला. तर तोडा सुरू झाला तर काय झालं की आपला नेमका तोडा सुरू झाला आणि त्यावेळेस भाव ढासळले. म्हणजे आपण जे सुरुवातीला जे ठरलं होतं की यावेळेस समज हिरवी असेल मार्केट असेल तर आपण हिरवी विकायची आणि समज मार्केट नसेल तर लाल विकायची. त्यानुसार म्हणजे तंतोतंत ठरलं, मिरची तोडा सुरू व्हायच्या टायमालाच भाव ढासळले होते.
बरं, म्हणजे भाव शेतीमध्ये नेहमी संकट असतं, भाव चढ उतार असते, परंतु एक जनरली जे हिरव्या मिरचीपेक्षा लाल मिरचीपासून अधिक फायदा असतो असे अनेक जण म्हणतात.
हो हो पाहिजे.
फक्त थोडंसं याच्यामध्ये नियोजन करावं लागतं.
हो,
त्याच्यात मुख्यतः आता काय काळजी घ्यावी लागते मिरचीमध्ये? जसं की आता काही रोग येतात, आकस्मिक कीड येतात, तर त्यासाठी काय काय काळजी घ्यावी लागते?
आता मिरचीमध्ये पाहायला गेलं तर मिरची हा आता ह्या पिकामध्ये अजून भाजीपाला जे आपण पीक घेतो त्यामध्ये येणारा सगळ्यात जास्त म्हणजे याच्यावर येणारा व्हायरस. तर व्हायरस हा कशामुळे पांगतो तर आपला फुलकिड्यामुळं, आपलं पांढरी माशीमुळं मामुळं यांचं चांगल्या प्रकारे संक्रमण व्हायरसमुळे होतं. पण असं आपण जी जात लावलेली आहे या जातीचं वैशिष्ट्य असे की जी आपण मार्केटला जी पोपट्या कलरची मिरची येते आणि ही आपला गडद हिरवा रंग आहे मिरचीचा, तर ह्या सहसा करून ज्या आपण लाल कलरच्या मिरचीच्या जाती लावतो ह्या जाती सहसा करून आपल्या व्हायरस या रोगाला व थ्रिप्स या रोगाला कमी प्रमाणात बळी पडतात.
हो हो.
तर त्यानुसार आम्ही हे लालचे नियोजन केलं होतं. तर नंतर किडीमध्ये पाहायला गेलं तर आपण पाहू शकता की पहिले सगळ्यात जास्त मिरचीला थ्रिप फुलकिड्याचाच प्रादुर्भाव होतो, पण ह्या 2-3 वर्षापासून आता ह्या मिरची या पिकामध्ये ब्लॅक थ्रिप्स म्हणजे काळा प्रकारचा थ्रिप्स म्हणजे याच्यावर आतापर्यंत कोणताच असं कंपनीनं की म्हणजे ठोकपणे सांगितलं नाही की याच्यावर आमचा लेबल क्लेम आहे की ह्याच्यावर हिनी हे ब्लॅक थ्रिप्स समूळ नष्ट होऊ शकतो.
बरं. बरं, आता हे तुम्ही 1 एकरमध्ये जे मिरची आहे त्याचं उत्पादन किती निघतं आणि सरासरी दर काय आहे त्याला?
सरासरी आता माझा पहिला हा तोडा म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस भाव कमी होते त्यावेळेस माझा एक हिरवी मिरची जवळपास एक 26 ते 27 क्विंटल गेली होती आणि त्याला सरासरी मला एक 4 ते 4,500 रुपये भाव भेटला होता. नंतर त्यानंतर भेटला, पण नंतर माल झाडावर शिल्लक होता तर आम्हाला म्हणजे मार्केटला विक्रीसाठी आणायची होती, पण नंतर भाव हे 20 ते 25 रुपयावर आले. त्यानुसार आम्ही काय केलं की हिला आता लाल कलरला सोडलेले आहे आणि आता तुम्ही पाहू शकता की हे पूर्ण झाड लाल झालेले आहे, लाल मिरची.
हो.
आता लाल मिरची ही झाडावरली जवळपास एक 7,000 झाडं आहेत एका एकरमध्ये, जवळपास एक 45 क्विंटल, 45 ते 50 क्विंटलचा तोडा हा लाल मिरचीचा निघणार आहे. आणि नंतर आणखीसुद्धा यावरती पण आणखी शेंडा चालू आहे आणि पुढचा तोडा एक 70 ते 80 क्विंटल निघन अशी आमची लाल मिरचीची अपेक्षा आहे. आणि जवळपास एक 130 ते 140 क्विंटल लाल मिरची निघली तर त्यापासून आम्हाला ओली मिरची निघली त्यापासून आम्हाला एक 25 क्विंटलपर्यंत 25-30 क्विंटल लाल वाळू मिरची होईल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे एकंदरीत जर योग्य व्यवस्थापन केलं तर हिरव्या मिरचीपेक्षा लाल मिरची, म्हणजे भाव बघून आपण विकायचं का नाही, जर हिरव्या हिरव्या मिरचीला दर चांगला असेल तर आपण विकायला पाहिजे आणि जर हिरव्या मिरचीला मागणी नसेल तर आपण ठेवायला हरकत नाही आणि तिचं एक वाळलेली मिरची म्हणून आपल्याला विकता येईल ती.
हो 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 विकता येते. आणि पुन्हा कसं आहे, एखाद्या वेळेस आपल्याला लाल हिरवी मिरची आपल्याला मार्केटला लगेच पोपटी मिरची लगेच विकायला लागते, पण तुम्ही लाल मिरचीचे आपण याच्यामध्ये पण सुद्धा तेजी मंदीचा करू शकतो.
हो हो, बरोबर
कारण कसं आहे, सध्या समज बाजार कमी असले तर आपण त्याला कोल्ड स्टोरेजला ठेवून एक 2, 3, 4, 5 महिन्यानंतर जेव्हा मार्केटमध्ये कमता स्टोरेज करून मार्केटमध्ये जेव्हा मिळतील त्या टायमाला आपण विकू शकतो.
बरोबर आहे. स्टोरेज करू शकतो आणि दर जेव्हा मिळतील तेव्हा विकू शकतो आपण.
तर आपण एक 2-3 वर्षाचा विचार केला तर लाल मिरचीला सरासरी एक 10 ते 20 हजार रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळत आहे.